आणि या राज्यात देशाचे विरोधी पक्षनेते हे त्या कमिटीचे तिसरे मेंबर असतात. म्हणजे ही जी कमिटी आहे, उच्चस्तरीय समिती आपण त्याला म्हणतो. ही उच्चस्तरीय जी समिती आहे, ही उच्चस्तरीय समितीच्या माध्यमातून आपले रॉचे डायरेक्टर असतात, त्यांची नियुक्ती होती. त्यावर CBIचे मुख्य संचालक आहेत, त्यांची नियुक्ती होती.
बटले का संगती पुढची पुढची.
त्याचबरोबर आपले सुरक्षा सल्लागार यांची नियुक्ती होती. म्हणजे उच्चस्तरीय ज्या ज्या काही गोष्टी आहेत सगळ्या ह्या उच्चस्तरीयच्या नियुक्त्या ह्या SSC मार्फत होतात. एवन आपल्या देशाचे तिन्ही दलाचे प्रमुख जे आहेत, ती तिन्ही दलाच्या प्रमुखांची नियुक्तीसुद्धा SSC मार्फतच होते. आपल्या देशाचे सुप्रीम कोर्टचे जज आहेत, त्यांची नियुक्ती त्याच कमिटीमार्फत होते. म्हणजे ही उच्चस्तरीय, देशातील सर्वात उच्चस्तरीय असणारी समिती आहे. ह्या उच्चस्तरीय समितीच्या माध्यमातून आज माझी नियुक्ती झालेली आहे. त्याच्यामुळे ॲटोमॅटिक की जो प्रोटोकॉल जो असतो तो राज्यमंत्रीपदाच्या केंद्रातला असल्यामुळं केंद्रीय राज्य मंत्रिपदाच्या स्तराचा प्रोटोकॉल ॲटोमॅटिकली आम्हाला. याचा अर्थ मी मंत्री नाही आहे, याचा अर्थ मंत्री नाही, पण मंत्र्याला ज्या काही सुविधा असतात, ज्या काही गोष्टी असतात, तेवढ्या पद्धतीच्या सर्व सुविधा आम्हाला उपलब्ध होतात. हा झाला नियुक्ती संदर्भातला विषय. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होता, नक्की काय झालं, नक्की काय झालं, कसं झालं, कुठून झालं, कसं केलं. म्हणजे जसं पत्रकारांच्या मनात काही प्रश्न असतील तसे जनतेच्या मनामध्ये पण प्रश्न आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करत असणाऱ्या कामाची दखल घेऊन आज खरं तर मला स्वर्गीय प्रमोद महाजन असतील, त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून मी पक्षामध्ये जी सुरुवात केली, आमचे खरं तर आज तेही नाही आहेत गिरीश बापट साहेब, कारण ह्यांच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यामध्ये आणि ह्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची मी सुरुवात केली. ती करत असताना वेळोवेळी ह्या लोकांनी मला सहकार्य केलं, परंतु त्याची दखल, त्या गेल्या एवढ्या वर्षाच्या कामाची दखल खऱ्या अर्थानं आता पक्षाने घेतली. पक्षाकडे सगळी नोंद असते, कोणी कुठं काम केलं, किती केलं, काय केलं, आपल्या सर्वांना माहिती आहे. मी आसामसारख्या राज्यामध्ये जाऊन आसाममध्ये काम केलं, 4-4 महिने आसाममध्ये राहिलो. मी राजस्थानमध्ये राहिलो, मी मध्य प्रदेशच्या निवडणुकीमध्ये काम केलं, मी उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये काम केलं, मी गोव्याच्या निवडणुकीमध्ये काम केलं. ह्याचा अर्थ केंद्रीय नेतृत्वाचं लक्ष माझं नेहमी वरच्या वरती होतं, कारण मी राज्यातला जरी असलो कार्यकर्ता, साधा सामान्य कार्यकर्ता, सातारा जिल्ह्यातला कार्यकर्ता असलो जरी तरीसुद्धा वेळोवेळी कुठेही निवडणुका लागल्या तर त्या त्या निवडणुकामध्ये पक्ष मला एक विशेष जबाबदारी देऊन त्या त्या निवडणुकीत पाठवायचा. कदाचित माझा अनुभव असेल, कदाचित त्यांच्या माध्यमातून मला अजून काही शिकायला मिळालं असेल, परंतु निवडणुकांच्या माध्यमातून अनेक या देशातल्या ह्या प्रत्येक राज्यामध्ये जाण्याची मला पक्षाने संधी दिली. वेगवेगळ्या ठिकाणी मला निवडणुकीचा अनुभव आला, त्याचबरोबर संपूर्ण देश फिरायला मला मिळाला आणि एक सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य पाटण तालुक्यातून छोट्याशा गावातून आलेला एक सामान्य कार्यकर्ता ते तालुक्याचा अध्यक्ष, तालुक्याचा अध्यक्ष ते युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष, युवाचा जिल्हा अध्यक्ष, नंतर जिल्ह्याचा सरचिटणीस, जिल्ह्याचा सरचिटणीस नंतर जिल्हा अध्यक्ष कारकीर्द तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि त्यानंतर प्रदेशावरती आज चिटणीस म्हणून, सेक्रेटरी म्हणून मी जे काम करतो आणि ते करत असताना आज पक्षाला वाटलं की हा सातारा जिल्हा 100% भाजपमय झाल्याचं मलाही समाधान आहे. जे मी रोपटं 1994-95च्या काळामध्ये लावत होतो, फिरत होतो, त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. आज हा सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण सातारा जिल्हा भाजपमय आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये आज 4 भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, आज आमचे 2 मंत्री आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमध्ये विचार केला तर आता तसं उद्याच्या निवडणूक आल्या तरीसुद्धा 100% भाजपची निवडणुकीमध्ये पूर्णतः यश मिळेल अशी स्थिती आहे. आज जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आहेत, तेही भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणजे आज संपूर्ण जिल्हा हा भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे. याचं समाधान सर्वात जास्त मला झालेलं आहे, कारण जे मी सुरुवात केली होती त्याला आज खऱ्या अर्थानं फळ आलं. आणि त्यावेळेला कदाचित पक्षातल्या अध्यक्षांना वाटलं असेल की अरे बाबा ह्या पक्षामध्ये अनेक वर्षापासून हा काम करतो, आता ह्यालाही कुठेतरी पुढे पाहिजे, ह्यालाही कुठेतरी जबाबदारी दिली पाहिजे. मी आपल्या माध्यमातून सांगतो, मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही मी माझा बायोडाटा घेऊन माझ्या नेत्यांना भेटलेलो नाही, केव्हाच नाही. अनेक तुम्ही पत्रकारांनी मांडायचं अन्याय होतोय, असं होतोय, ते होतोय, अनेक वेळा पत्रकार म्हणून तुम्ही लोक मांडायचा, परंतु मी माझं सांगतो की मी कधीही माझ्या कोणत्याही नेत्याकडे बायोडाटा घेऊन कधीही गेलो नाही. मला कुठल्या तरी मंडळावरती घ्या, मला आमदार करा, मला काहीतरी करा, परंतु नाव चर्चेत नेहमी राहायचं, नाव चर्चेत राहायचं, परंतु मी कधीच गेलो नाही. कारण मला माहिती आहे ह्या पक्षामध्ये जे काम करतात त्याला प्रामाणिक कार्यकर्त्याला 100% संधी दिली जाते. आणि तुम्हाला धक्कातंत्र पक्षामध्ये वापरलं जातं तुमच्या भाषेमध्ये, पत्रकारांच्या भाषेमध्ये धक्कातंत्र, तर अशाच पद्धत कदाचित असेल. परंतु आज या देशातल्या सर्वात मोठ्या खनिज विकास महामंडळावरती आज माझी नियुक्ती केली गेली. ह्या मंडळाच्या माध्यमातून देशाची जी संपूर्णता, मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, जेवढे खनिज संपत्ती आहे, खऱ्या अर्थाने ह्या खनिज संपत्तीचं संरक्षण करणं, खनिज संपत्तीमध्ये वाढ करणं आणि त्याचा विस्तार करणं आणि त्याचबरोबर त्या संपत्तीचा फायदा देशाला कसा जादा होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो. मग याच्यामध्ये आमच्याकडे लोह खनिज आहे.